कचरा समस्या व उपाय. वाढत्या नगरीकरणामुळे आज कचरा ही दिवसेंदिवस वाढत जाणारी समस्या आहे. आपण गावामध्ये जर प्रत्येक गल्लोगल्लीत पाहिले तर कचऱ्याचा एका दुसरा ढीग आपल्यास पाहायला मिळतो. मग पुणे, मुंबई यासारख्या गजबजलेल्या शहरात तर कचरा हे एक संकटच आहे. आपल्याला तर माहीतच आहे, हा कचरा टाकतात कुठे? तर डम्पिंग ग्राउंड. पुढे याच ठिकाणी लोकांची वस्ती वाढते व हा कचरा त्यांना संकट वाटू लागतो. पण जर कचऱ्याचे आपण योग्य प्रकारे व्यवस्थापन केले तर हा कचरा संकट नसून संपत्तीचा एक स्रोत बनेल. नेक्स्ट. आमच्या प्रकल्पाचा उद्देश असा आहे की कचरा ही समस्या नाही तर ती संपत्ती आहे, हे सर्व गाववासियांना पटवून देणे. त्याचप्रमाणे कचऱ्यापासून होणाऱ्या समस्यांबाबत लोकांमध्ये जागृती करणे. नेक्स्ट. हाच प्रकल्प का निवडला? हे आहे आमच्या उत्तूर गावातील डम्पिंग ग्राउंड. नेक्स्ट. आपल्याला तर माहितच आहे, लोकांच्या आरोग्याचा 30 ते 35% पैसा हा फक्त आरोग्यावरच खर्च होतो. हे टाळायचे असेल तर परिसर स्वच्छ ठेवून त्यापासून होणाऱ्या रोगापासून मुक्ती मिळवणे हे आवश्यक आहे. यासाठी कचऱ्याचे योग्य प्रकारे व्यवस्थापन करणे हा एक उत्तम पर्याय आहे. नेक्स्ट. समस्या निवडीची कारणे. हा उपक्रम आम्ही इयत्ता 10वीच्या मुलांनी निवडला आहे, कारण कचरा ह्या दिवसेंदिवस वाढत जाणारी समस्या आहे. त्यामुळे गावात अस्वच्छता पसरते. आपल्याला तर माहीतच आहे कचऱ्यातील घटक कोणते आहेत, तर प्लास्टिक, कागद, कापड पेटवल्यामुळे हवेचे देखील प्रदूषण मोठ्या प्रमाणात होते. नेक्स्ट. समस्येची व्याप्ती व मर्यादा. अभ्यासासाठी आम्ही पांगेरे व उत्तूर गावचा विचार केलेला आहे. प्रश्नावलीसाठी पांगेरे गावातील 100 कुटुंबांचा विचार केलेला आहे. त्याचप्रमाणे कचऱ्यापासून होणारे दुष्परिणाम जाणून घेण्यासाठी गावातील डॉक्टरांची देखील मुलाखत घेतली आहे व त्यावरून निष्कर्ष काढले आहे. कचरा ही तर संपत्ती. कचरा निर्मितीचे ठिकाणे कोणते आहे? तर घरातील केर कचरा, नेक्स्ट, शेतीतील कचरा, व्यवसाय व उद्योगधंद्यातील केर कचरा. कचरा विल्हेवाट पद्धती. 1. ज्वलन. ज्वलनाने कर्करोगाची शक्यता असते. काही कचरा पंपासारख्या उपकरणात वापरल्यास उष्णता देखील पुरेशी मिळते व प्रदूषण देखील होत नाही. नेक्स्ट. 2. कंपोस्टिंग. कचऱ्याचे जर आपण वर्गीकरण केले असता विघटनशील कचरा हा एखाद्या खड्ड्यामध्ये पुरून 8 ते 9 महिन्यांचा काळ लोटल्यानंतर त्याचे एका उत्तम कंपोस्ट खतात रूपांतर होते. यामुळे जमिनीचा पोत सुधारण्यास मदत होते. नेक्स्ट. बायोगॅस व वीज निर्मिती. पालेभाज्यांचे देठ, शिळे अन्न, वनस्पतीचा पालापाचोळा तसेच हॉटेलमधील ओला कचरा याचा वापर केल्यास खताबरोबर बायोगॅस देखील मिळेल. हा वायू आपण स्वयंपाकघरासाठी व पाणी तापवण्यासाठी वापर करू शकतो. नेक्स्ट. सूक्ष्मजीवयुक्त कल्चर वापरून खत तयार करणे. कंपोस्ट खत निर्मितीसाठी खरं तर खूप वेळ लागतो. यासाठी होमी भाभा अणुसंशोधन केंद्राचे सेवानिवृत्त शास्त्रज्ञ डॉक्टर शरद काळे सर यांनी आम्हाला 16 ते 17 सूक्ष्मजीवयुक्त कल्चर खत बनवून दिले आहे. यामुळे कचऱ्याचे 36 तासात एका उत्तम खतात रूपांतर होते. हे खूप जलद खत निर्मितीचे तंत्र आहे. शिवाय कचरा देखील शून्य होतो.
गांडूळ खत. विघटनशील टाकाऊ पदार्थांचा गांडूळ खतासाठी उपयोग होतो. आज प्रत्येक शेतकरी याचा मोठ्या प्रमाणावर वापर करत आहे. नेक्स्ट. डॉक्टरांच्या मुलाखतीवरून आम्हाला काही निष्कर्ष आढळले आहेत. जर कचऱ्याचे योग्य प्रकारे आपण व्यवस्थापन नाही केले तर रोगकारके निर्माण होतात, जसे की डासापासून होणारा रोग मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया, त्याप्रमाणे बुरशी, माशा, रोगजंतू यामुळे आपल्याला विविध रोग होऊ शकतात. नेक्स्ट. सरपंच मुलाखत. सध्या उपग्रामपंचायत ही गावातील घराघरातील कचरा गोळा करते. मग दिवसाला 4 ते 5 टन इतका कचरा तयार होतो. अशाप्रमाणे आकडेवारी केली असता वर्षाचा एकूण 1536 टन इतका कचरा तयार होतो. नेक्स्ट. त्यातील 70% हा विघटनशील कचरा आहे. यापासून ग्रामपंचायतीस एकूण 10.75 कोटी इतका रुपयांचा फायदा होऊ शकतो. नेक्स्ट. घंटागाडी चालकाशी मुलाखत केल्यानंतर आम्हाला काही उत्तरे त्यांच्याकडून मिळाली की दररोज 4 ते 5 ट्रॉली कचरा डंप केला जातो. कचऱ्याचे साधारणतः 5 घटक असतात. विघटनशील व अविघटनशील कचरा अशी वर्गवारी केली जात नाही. नेक्स्ट. नेक्स्ट. ही आहे आमच्या प्रकल्पाची प्रश्नावली, जी आम्ही पांगिरे गावातील 100 कुटुंबामध्ये वाटली होती व त्यावरून आम्ही निष्कर्ष देखील काढले आहेत. नेक्स्ट. आमचे निष्कर्ष अशाप्रमाणे आहेत की 35% कुटुंबे ही घरात दररोज 1 किलो कचरा करतात, 40% कुटुंबे 2 किलो कचरा व 25% कुटुंबे ही 3 किलो कचरा करतात. अशाप्रमाणे 43% कुटुंबे शेतीतील कचरा हा जाळतात. नेक्स्ट. फक्त 0.66% लोकच कचऱ्याचा उपयोग हा कंपोस्ट खतासाठी करतात, तर 1% लोक कचऱ्याचा उपयोग गांडूळ खतासाठी करतात. कचरा होऊच नये अशी दक्षता घेणाऱ्या कुटुंबांची संख्या आहे. नेक्स्ट. आता पांगिरे गावचा विचार केला असता पांगिरे गावची लोकसंख्या आहे 2500. अशाप्रमाणे जर आकडेवारी केली असता दिवसाचा 37,500 किलोग्रॅम इतका कचरा तयार होतो, तर वर्षाचा एकूण 450 टन इतका कचरा. यापासून ग्रामपंचायत 40 लाख रुपयांचे खत तयार करू शकते. नेक्स्ट. हा आहे आमच्या प्रकल्पातील कचरा वर्गीकरण वर्सेस शेकडा प्रमाण याचा आलेख. नेक्स्ट. आमच्या प्रकल्पाच्या उपाययोजना. हा प्रकल्प करत असताना आम्ही पांगिरे गावातील गल्लोगल्लीमध्ये फिरून कचऱ्याची पाहणी केली. यापासून होणाऱ्या रोगांबाबत लोकांमध्ये जनजागृती केली. विघटनशील केर कचऱ्यापासून कंपोस्ट खत, गांडूळ खत, वीज निर्मिती, बायोगॅस अशा प्रकारे उत्तम प्रकारे तयार करता येईल याबाबत त्यांना माहिती दिली. विघटनशील व अविघटनशील कचरा उदाहरणार्थ खोडवी, पालापाचोळा, टाकाऊ कागद, रबर, प्लास्टिक रस्त्यावरून फेकून न देता पाणी तापवण्यासाठी बंबामध्ये याचा वापर केला जाऊ शकतो. नेक्स्ट.
कचऱ्यामध्ये भरपूर कागद असतात, त्यापासून कागदाचा लगदा तयार होतो व त्यापासून आपण कागदाची पुनर्निर्मिती करू शकतो. रोजच्या कचऱ्यातून कागद, प्लॅस्टिक, काचा, लाकूड वेगळे करून ते रद्दीवाल्याकडे अथवा भंगारवाल्याकडे देऊन पुनर्निर्मितीसाठी देता येतात. आपल्या रोजच्या कचऱ्याचा कंपोस्ट खत तयार करावे व कचऱ्याची विल्हेवाट लावावी. अशाप्रमाणे आमच्या प्रकल्पाच्या या उपाययोजना आहेत. धन्यवाद.